मी राहतो ते गाव गवळीवाडी. छोटं, शांत, डोंगरांच्या कुशीत दडलेलं. सकाळी पक्ष्यांचे किलबिल, संध्याकाळी धुरकट आभाळ आणि प्रत्येक अंगणात गाई, म्हशी, बकऱ्या. पण त्या सर्वांमध्ये एक बकरी वेगळी होती, शांभरी. ती माझ्या घरची. आईला ती फार लाडकी होती आणि वडिलांना तिचं दूध विकून थोडं उत्पन्न मिळायचं. ती बकरी साधी नव्हती. तिच्या डोळ्यात एक विचित्र चमक असायची. कधी काळ्या रात्रीतही ते डोळे हिरवे चमकत. पहिल्यांदा तेव्हा काही लक्ष दिलं नाही, पण मग गोष्टी सुरू झाल्या. पहिला दिवस माझा धाकटा भाऊ रोहित अंगणात खेळत होता. अचानक किंचाळला. आम्ही धावलो तर त्याचा हात रक्ताळलेला. कुणीतरी त्याला चावलं होतं, पण जवळ कुणी नव्हतं. बकरी मात्र गोठ्यात शांत उभी होती, पण तिच्या तोंडाभोवती काहीतरी लाल दिसत होतं. आई म्हणाली, ते काही नाही रे, ती जमिनीवर पेरलेला रांगोळीचा रंग लागलाय. पण मला शंका आली. दुसऱ्या रात्री वडील दिसेनासे झाले. शेतातून परत आलेच नाहीत. दुसऱ्या दिवशी पहाटे ओढ्याजवळ त्यांच्या अंगावर ओरखडे, चावल्याचे खुणा आणि शेजारी बकरीची पायचिन्ह. पोलीस आले, पण पुरावा काही लागला नाही. त्यांनी म्हणलं, कदाचित वन्य प्राणी असावा. पण माझ्या मनात एकच प्रश्न, शांभरीचं काय? ती अजूनही तशीच शांत, पण तिचा नजरेचा थरार अंगावर काटा आणायचा. तिसऱ्या दिवशी आईचा आवाजही बंद झाला. ती रात्री जेवायला उठलीच नाही आणि सकाळी आम्ही पाहिलं, दरवाजाजवळ तिचं शरीर बकरीच्या साखळीच्या गाठी तुटलेल्या. ती रात्र मी, माझी दोन भावंड आणि बकरी फक्त आम्हीच घरात होतो. पाऊस कोसळत होता. बकरीच्या गळ्यातील घंटा हळूवार वाजत होती. टन टन टन. अचानक आवाज थांबला. मग मागून काहीतरी थंड आणि ओलं माझ्या मानेवर लागलं. वळून पाहिलं, शांभरी माझ्याकडे पाहत होती. तिचे डोळे लाल झालेले. मी पळालो, दरवाजा उघडून बाहेर पडलो. मागून किंचाळ्यांचा आवाज, माझी दोन्ही भावंड आणि नंतर शांतता. दुसऱ्या दिवशी पोलिसांना फक्त मी जिवंत सापडलो.
सगळं घर रक्तात न्हालेलं, बकरी मात्र गायब. आज पंधरा वर्ष झाली, पण दर दिवाळीत रात्रीच्या अंधारात अजूनही मला टण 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 असा आवाज ऐकू येतो. लोक म्हणतात मी वेडा झालोय, पण मला माहीत आहे ती अजून जिवंत आहे. ती माझ्याकडे परत येणार आहे.